बोला बोला काय?
फटाफट बोलिए, फटाफट बोलिए. चलो चलो चलो.
मला जायचंय ना लवकर.
चलो चलो, आज बहुत गड़बड़ हो गई है, पता नहीं कैसे हो गई.
आज उशीर झालाय, उशीर उशीर झालाय पप्पाला भाजी करायला.
यू बाबा भाजी करणार.
सोमवार आहे ना.
हा.
मग आता काय उपाशी झोपता?
उपवास.
कोण्या देवाचा?
तुझ्या नावाचा.
बाबा तुम्ही कधीपासून उपवास पाळायला लागला?
ते सारखं नाकाला हातात हात लावायचा, शिमूड काढायचा, ते चपातीला हात लावायचा का ना.
गुदगुद व्हायलंय माझं नाक नुसतं. तुम्हाला काय माहिती आहे? धुराचं काम जमतंय का? मला माहित नाही का त्रास आहे नाकाला म्हणून. नाका तोंडाला बांधून असतंय तरी सारखं.
साईडला चिट्टी जाऊन बसली, आता कशी काढून घ्यायचं आलंय. मम्मी, मग आता आपल्याला बाजार ग.
हा. बाजार आणायचंच नाही, चटणी वाटायची आणि खायची.
वा, आणि चपात्या.
काय रात्री भाजी केली ती उगाच चवदार.
बाबा शांत बसा ना.
केलंय ती गप खायचं असतंय. मायबापांना नावं ठेवायचं नसतात लेकरानं केलेल्या गोष्टीला.
बघा बघा.
चवदार मग करायची तुम्ही, तुम्हाला येत नाही का भाजी? हा
काय होतं घरामध्ये?
मला सांगायचं, माझ्याकडे पैसे होते, मी आणून दिला असतं नाही मम्मी.
हो, त्याकडे पैसे असतात की.
आता अजून 50 रुपये घेऊन आले.
घे 1 लाख
हम बहुत चालाक है जी.
तुझ्याकडे असतात ना पैसे, पण चवच नसेल भाजीला. चटक मटक खाल्लेलं ते कसं डोळ्यात.
कुणी खाल्लं होतं?
हा
तुम्ही
सगळं मीच खाल्लेलं आहे व, तुम्ही कोणी काही खाल्लेलं नाही. तुम्ही बिगर खाण्याचेच मोठे धाटे झाला. सगळं मला चटक मटक खायची सवय हाय, माझी जीभ लय लहाचर हाय.
हा
तुम्ही काय चटण्या भाकरीवरचे माणसं आहोत. मीच लय खाऊ, मी लय खाणारी हाय, लय खाते.
खाऊन लय मारले मी. हं.
नाही, मी लय खाणारी हाय, मी लय खाल्लेला हाय. असं तुमच्या घरात येऊन बी खाऊनच वाटलो तुम्ही झालेले आहोत बरबाद. आलं का लक्षात?
कशी नशिबान थट्टाज मांडली.
त्या खाण्याचं तर का नाही माय लय तुम्ही खाण्याला हलकट आणि दुसऱ्याला खाण्याचं काढते. असं जे माणूस खाण्याला हलकट असतंय ना ते दुसऱ्याचं काढते.
वा, नंबर 1.
माहिती आहे का?
काय खातोय janu? मी सकाळी एकदा वरण भाकर खाल्ली, पुन्हा काय खातोय?
माशाची भाजी. माशी आपल्याला कळतच नाही. दुपारी का होईना मासे आणावीच लागते. तर मम्मी वरण मी कसं खाते माहितीये का? त्या माशा तळलेलं जे ते तेल असतंय का फ्राय पॅनला, त्याच्यामध्ये वरण टाकीत आणि ते सगळं खरडू खरडू घेतेत बघ.
नाही त्यांच्या बघ.
वाटोळ होणार अन्न म्हणून.
आता भाजी काय करायची? मसुराची डाळ करू का?
शेंगदाण्याची चटणी.
कारलं करा आता.
मम्मी मम्मी शाळेतले भारी खिचडी मिळते बघ.
म्हणूनच म्हणलं दुसऱ्याच्या खाण्यावर लयच नजर आहेत तुमच्या. दुसऱ्याच्या खाण्याचं असं काढायला का नाही? असं तुम्ही बिगर खाण्याचं खाऊ चटणी भाकरीवरची माहितीच नाही दुसऱ्या माणसाला. तुमच्यासारखं किरपण तो कोण नाही की.
कशामुळं?
हाय मला माहिती. दुसऱ्याच्या खाण्यावर जे माणूस नजर ठेवतोय ती 10 किरपण असते.
म्हणजे पप्पा किरपण आहे.
हो.
अगं बाया.
कर बाय, चार चपात्या कर. आता सोयाबीन मळायला जातो.
काय
सोयाबीन मळायला.
खरं?
आताच म्हणला मी कवर आहे कवर नाही. जा सोयाबीन मला
पप्पा
दवाखाना करायचा नाही काय नाही, दुसऱ्या माणसाच्या डोक्याला ताण करीत बसायचं.
पप्पा आम्हाला गुरुवारी सुट्ट्या लागणार आहे, तर आई म्हणली की गुरुवारी लेकरायला आणून सोड. कशी शांत झाले बघ, लागेल शांत शांत झालं सगळं.
जायचं नाही कुठं, आपली दिवाळी हिथंच आहे.
बरं दिवाळी करून जमेगा जमेगा मुझको, दिवाळी करके जाऊंगी.
तू का असा आहे?
जिबाळ्या चाटायले.
बाया पाठायला
तुम्हाला काय काम नाही व, काय करता? मला पडलंय ना उरकायचं.
त्याच्यामुळे पप्पा आमच्यासोबत मजा करायला लागले. ए बघायची चटणी.
त्यात लसूण बिसून टाकलाच का मीठ बीट का नुसती चटणीच वाटून ठेवली? आज काय करणं होत नाही शेंगदाण्याची चटणी. हा सोयाबीनच्या खळ्यावर जायचं आपलं काय मग काय म्हणते तर.
सोयाबीन मळा.
गुत्यामध्ये, गुत्यात.
हा तुम्हाला गुत्यात नेल्यावर मला तर टेन्शनच येतंय नाही. माझ्या बराबर न माय.
मग तुझ्या बरोबर जरी नसले ना तर तुझं 100 फोन करून विचारते कुठं आहे, झालं का नाही.
एक बी करीत नाही, मीच करते.
तेच की मग तूच करशील ना बाबा, तूच करणार. <laughs> बाबा कधी करीतही नाही तिला पण.
कशाला पप्पाला मोकळं बाबा,
तिथं मोबाईल काय मोकळा मला
नाही तर काय माणसाची बसते तर तुम्हाला चौकून दाब काय मोकळं आहे. कसं लय तुमचं जिबाळ चालायले हो, लय म्हणजे लयच.
खसखसा कापा लागते का?
हो ना, म्हणलं होतं काल कापाया, कालच म्हणलं होतं कापाया.
सुट्टीच नाही दिली.
हो
सोयाबीनीला नेलं.
एक तर मार्गाचा उशीर व्हायला रानात न्यायला 9 वाजायला.
मम्मी आज ना पप्पाला भाजी करायला होतो आम्ही.
हो आज त्यांना करायला तुझ्या हातची चवदार नाही झाली.
लय भारी भाजी केली ती मग.
बाबा बस होतं शांत.
खसखसा 3-4 भाकरी खाल्ल्या हो.
अर्धा किलो तेल तुम्ही रोज तरी कुठं खाता?
इकडं गॅसवर करीत जातो भाकरी, तुला भाकरी चुलीवर येत नाही का?
त्या भाकरीला का पाणीच लावित नाही वरीन.
हो
लावते ना.
मम्मी
उशीर लावते टाकल्या बरोबर लावा लागते.
मम्मी मला बिल सापडलं की घुसली तिकडे बरबडीत नेलत.
हा गुशीनच नेलेला असावं म्हणूनच भांड काय ठेवायचं नाही, गुशील सगळं नेल्या तिकडे.
बघ मी सापडली बघ मला नाही
आणि पट्टी
पट्टी त्या ह्याची माझी कामाची
पट्टी काय गवसली नाही मम्मी.
कुणीतरी नेली असेल पट्टी उचलून.
पट्टे मेन पक्षी नीले असेल बघ घुशीनं.
काढते गुपचूप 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 एवढं लसूण
नीले असेल घुशीनं.
मीठ दे.
चपाती आली बेल हुडकून दिलं.
तिकडचा कान दाखव रे का तिकडं, तिकडचा कान दाखव की. हा चोरबट्या काढलं बघा तुला हेडफोन होत.
बघ दे.
मम्मी
तुला कटिंग करून ये म्हणलं होतं की. हा
नका म्हणलं
का
ते म्हणले कठीण कोणची करायची
कोणची करायची तुला सांगायचं नव्हतं का?
मिलिटरी काट
चप्पी करायची म्हणून.
अय गवस की
मी म्हणलं गांधी गांधी कसा गडबड.
ना हळदी चटणी घालतात गांडी.
ए मिलिटरी कट करायचा.
कसं चोरबट होऊन बोला बरं. जाय दुकानला जाय तुझं.
मी जातो. देव पैसे नहीं लिया दो ना मुझे तो हक काय दे
ए पैसे दे इकडे. अरे माझे पैसे आहेत रे बाबा.
कायचे पैसे?
अरे माझे पैसे आहेत रे.
अगं दुकानाचे आहेत ग.
अरे मी एक एक रुपये जमा करायले, तू पैसे दे रे माझे.
माहिती तर 210 रुपये झाले तर 200 260 का 10 झाले तर बघ किती भूषण खायला लागली या.
नाही, 6 महिने आले मम्मी, मीच पैसे द्यायला लागले का?
भूषण आली म्हणजे इकडे आणतो जाऊन खायला. 1 2 3 4 5.
खातो त्यामुळे. शांत बघ, हे बघ, काय ते 200 रुपये तुला हिशोब देऊ का? 200 रुपये होते ना आनंदी माझे वाले बरं का ते. मग अरे शांत बस ना.
तेल आणलं आणि सर्फ निरमा आणला, झालं का?
हे बघ, अर्धा किलो तेल आणलं 70 रुपयाचं, सर्फ एक्सेल निरमा आणला.
तेल निरमा आणि ती घेऊ नका आतमध्ये.
<laughs> परत 30 रुपयाचं फरस, 20 रुपयाचं फरसन आणलं. 70, 70, 80, 90, 100 झालं का ते? मग पुन्हा 100 रुपयाचे राहिलेले होते का त्यातले पप्पा 30 रुपये घेऊन गेले. 2 रिन साबण मला आणून दिल्या आणि 50 रुपये राहिले ते रात्री 10 रुपयाचे सनसिल्क शॅम्पू आणल्या आणि 40 रुपये आहेत माझ्याकडे. आता हे 50 रुपये, 90 रुपये आहेत. आता मी खर्चत नसते. आता फक्त मी खर्च जाते.
आणि 6 महिन्याला कोण देणार आहे तू?
बघा बरं ह्याचं बोल ना.
मग का आता सामान नाही खायचं काय, चहा प्यायचा नुसतं.
तुम्ही आलेले पैसे लगेच खातात की रे? मी जमा करते.
त्याला काय होत नाही, त्याला हडकत आहे, तुला लागते बघ.
अरे हळू घे, हळू घे, लगा गे रे.
मला तर बहीण नुसता बुक्या मारी तिथं 2-3 दिवसाची बुके भरण्या इतक्या.
मला तर काय रोज मारतोय या. एक दिवस नाही मारली की लगेच.
नुसतं दिसरपणा आहे. अभ्यासाचं कसं आहे हा, तेवढ्याला लय खंबीर व्हायला असतो दिवसानं दिवस.